नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी pandurang Dubale, pandurang Dubale YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आज गेली बावीस दिवस झाली मी तुम्हाला सांगितलं होतं आपण आपली गावरान कोंबडी अंड्यावरती बसवलेली आहे आणि आज तो कालचा दिवस आलेला आहे की गावरान कोंबडी बसवून आपल्याला बावीस दिवस झालेले आहे आणि काल कोंबडीने सर्व पिल्लं काढलेले आहे. तर पंचवीस अंड्यापैकी ती तिने किती पिल्लं काढली मी तुम्हाला आज प्रामाणिकपणे सांगणार आहे आणि दाखवणार पण आहे. त्या अगोदर तिचा जीवनक्रम, तिचं दिवसभराचं खा खाद्याचं नियोजन, तिला किती टाईम बाहेर सोडायचं ते तुम्हाला सांगतो मी. ह्या कोंबडीला पहिल्या दिवसापासनं रोज सायंकाळी चार वाजता हिला अर्धा तास मी फक्त बाहेर सोडलेला आहे चारा खाण्यासाठी आणि पाणी पिण्यासाठी. जसं की आज दिवस उगलेला आहे, आता सकाळचे वाजलेले आहे नऊ. कोंबडी अंड्यावर बसवल्याच्या नंतर चार वाजता कोंबडी नेहमी आपली बाहेर पाणी पिण्यासाठी आणि चारा खाण्यासाठी सोडावी, अर्धा तास फे मोकळी ठेवावी आणि परत अंड्यावरती बसावी. डायरेक्ट दुसऱ्या दिवशी पण तसंच करावं. नंबर दोन गोष्ट, मला असा अनुभव आला की बुवा मी पहिल्या दिवशी वीस अंडी ठेवली होती या कोंबडीखाली आणि दुसऱ्या दिवशी पाच अंडी ठेवली होती. तर त्याचा एक अनुभव असा आहे, तुम्हाला सांगतो, मला तर अनुभव आहेच की बुवा कोंबडीखाली अंडी ठेवताना एकाच दिवशी सर्व ठेवावी. त्याचं कारण असं असतं, जर एकाच दिवशी आपण पंचवीस अंडी ठेवली तर पंचवीसची पंचवीस अंडे पंचवीसची पंचवीस अंड्यातून पिल्लं ही कोंबडी काढणारच. आणि माझ्या कोंबडीने पंचवीसपैकी तेवीस पिल्लं काढलेले आहेत. किती? पंचवीसपैकी तेवीस. हे आता हा झाला मुद्दा क्लिअर. आणि मी तुम्हाला सांगितलेलं आहे की बुवा गावरान कोंबडी पालन इतकं म्हणजे इतकं सोपं आहे ना. त्याचं कारण असं, आज आज बावीस तेवीस झाली या कोंबडीने पिल्लं काढली तर लगेच आपण दुसरी कोंबडी अंड्यावरती बसवलेली आहे. तर चला मी तुम्हाला लगेच सांग लगेच कोंबडी आणि पिल्लं दाखवतो. तनू, पिल्लं दाखवायचे का? आमच्या तनूला खूप पिल्लं आवडतात. आणि मी घरी जर नसलो, शेतात असलो, कुठं मुंबईला वगैरे गेलो, बाहेर कामाला कामानिमित्त कधी बाहेर गेलो, तर ही मुलगी आहे आणि अकरा बारा वर्षाचा मुलगा आहे, चौथी पाचवीला आहे. सर्व नियोजन करतात कोंबड्याचं, खाद्य, पाणी, चारा. आणि आपल्याला एक कमेंट अशी आली की बा दादा, लहान पिल्लांना मी पाच दिवसाच्या नंतर पाणी ठेवलं आणि दहाची दहा पिल्लं ती दगावली. तर शेतकरी बांधवांनो तुम्हाला सांगतो, कोंबडीने जर पिल्लं काढली ना, फक्त दहा मिनिटाच्या आत त्या पिल्लांना पाणी ठेवायचं आहे आपल्याला. जसं की कोंबड्या अंड्यातून सर्व पिल्लं काढते ना, लगेच कोंबडी कोंबडीच्या पिल्लांना पाणी द्यायचं आहे, खाद्य द्यायचं आहे. आता तुम्हाला सांगतो, काल सायंकाळी ज्वारीच रगडवली होती ना पाट्यावर, तर ह्या पिल्लांसाठी आजचं खाद्य नियोजन असं आहे, तुम्हाला पिल्लं दाखवतो आणि मग पिल्लं दाखवता दाखवता माहिती देतो. हे बघा, आता तुम्ही बघू शकता फक्त किती सुंदर पिल्लं काढलेले आहे कोंबडीनी. काल आणि परवा मिळून सर्व पिल्लं काढलेले आहे. आता मी तुम्हाला काय मोजून नाही दाखवत, पण बावीस पिल्लं आहे मोजून, बावीस, पंचवीस अंड्यापैकी बावीस.
नाही हो. आणि ह्या बघा इकडे दाखवा त्यांना, <coughs> हे बावीस पिल्लं आहेत ना ते बावीस पिल्लं ते आणि हे तेवीस पिल्लू आहे. थोडासा जीव आहे धरल्याला. आता रात्री पहाटे चार पाच वाजता हे पिल्लू निघलेलं आहे अंड्यातून आणि थोडं कुमकत आहे, ती पण आता कोंबडी धरील त्याला. डोळे उघड उघड झाक करते व्यवस्थित. तनू पाठी पाठी पिल्लं काढली, मी सावध होतो शेतकरी बांधवांनो, मुंग्या झालत्या त्याला. आणि कोंबडी इथं ठेवलेली होती तर ते शेजारी प्रचंड असे मुंगळे झालते आणि या ज्वारीच्या खाद्याला पण सुद्धा मुंग्या झालेल्या आहे. कसं आहे, कोंबडीने जर पिल्लं काढली ना आपल्याला खूप सावध राहावं लागतं मुंगळ्यापासून, मुंग्यापासून. जर ही रात्री कोंबडी जर मी घरात नसती नेली तनू, आपली कोंबडी रात्री कुठं नेलती आपण? घरामध्ये नेलती ना, कशामुळं? मुंग्या झाल्या होत्या म्हणून. बघा असं शेतकऱ्याचं जीवन असतं मित्रांनो आणि असं नियोजन असतं. आमचे आमचं तनुबाळ सांगत आहे रात्री मुंग्या झालत्या, तिचं खूप लक्ष राहतं कोंबडीवर. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये जर दिसत असाल ना, मोजून सांगा पांडुरंग दादा इतकी इतकी पिल्लं आहेत, कारण की बावीस पिल्लं आपले एकदम टकाटका आहे. आणि हे बघा, हे ज्वारीचं बारीक खाद्य तयार केलेलं आहे आपण पाट्यावरती. कोंबडी बघू शकता, पिल्लं बघू शकता, किती सुंदर सुंदर रंगीबिरंगी पिल्लं आहेत आता. आणि तुम्हाला प्रामाणिकपणे मला मला हेच सांगायचं आहे पहिल्यापासून की गावरान कोंबडी पालन किती सोपं आहे. अगदी तुम्ही एक कोंबडीपासून दोन कोंबडीपासून मोकार गावरान कोंबडी पालन सुरू करू शकता, एकदम भारी. अंडे विक्रीसाठी, मोठाले कोंबडी विक्रीसाठी नाद नाही करायचा कोंबडी पालनाचा. दोनच कोंबड्यामध्ये माझ्याकडे दाखवा ना, मी त्यांना सांगतो कसं कसं काय करायचं. आता बऱ्याच वेळा दाखवले ना पिल्लं. आता काय करायचं आहे की बा पाठी पाठी पिल्लं काढले आणि मी पण काल घरी नव्हतो, तर आज मी काय करणार आहे या पिल्लांना ह्या कोंबडीसाठी आणि त्या पलीकडे कोंबडी बसवलेली आहे तिच्या खाली पण पंचवीस अंडे ठेवलेले आहे. आता मी ह्या दोन कोंबड्यांसाठी सेपरेट दुकानामध्ये जाऊन पंधराशे रुपयाची बॅग आणणार आहे विकतची विकतची. आणि तुम्हाला जर लवकर अवेलेबल नाही झालं तर असं काय करायचं, पाट्यावरती ना गहू घ्यायचा असा पावशेर एक असा रगडायचा आणि ही ज्वारी रगडवलेली आहे, बाजरी रगडू शकता, तांदूळ रगडू शकता, गिरण जर अवेलेबल नसलं तर. आता ह्या बघा माझ्याकडं सर्व सोय आहे, पण मी जास्तीत जास्त गरिबीतून आपल्याला कोंबडी पालन कसं करायचं आहे ना मी त्या पद्धतीने तुम्हाला दाखवत असतो. आता ही एक कोंबडी झाली, एका कोंबडीनेच आपल्याला शेतकरी बंधूंनो बावीस पिल्लं दिलेले आहे, म्हणजे आपलं जोरदार कोंबडी पालन सुरू झालेलं आहे. आणि ही कोंबडी कुठं पिल्लं आणि ह्या कोंबडीने पिल्लं काढली की लगेच आपण दुसरी कोंबडी खुडा अंड्यावर बसवलेली आहे. मी तुम्हाला हे सांगत आलेलो आहे की तुमचा पाया पक्का करा. तुम्ही जर गावरान कोंबडी पालन करत आहे ना, असा एक निश्चय करा, निर्धार करा की बी की बा मी कोंबडी वर्षातून दोन ते तीन, चार ते पाच, पाच ते सहा अशा कोंबड्या अंड्यावरती बसवत बसवत जाईल. आता हे बघा, इकडं दुसरा एक नजारा आहे मस्त छानपैकी. आता हे बघा, ही एक कोंबडी आपली अंड्यावरती. ओके तनुबा. शेतकरी बांधवांनो, हे बघा शेतकरी बांधवांनो, खूप म्हणजे खूप मजा येते कोंबडी पालन करण्यासाठी. बघितली ना आपली गावरान कोंबडी कशी बसलेली आहे, अगदी सुंदर, अगदी सुंदर कोंबडी पालन आहे. तुम्ही पण अगदी सुंदर कोंबडी पालन करा. जीवन जर सुखमय आणि अनमोल जर बनवायचं असेल तर कोंबडी पालनाशिवाय शेतकरी बंधू होऊ शकत नाही. कारण की खरी जीवनाची मजा शेळी पालन आणि कोंबडी पालनामध्ये आहे. हे म्हणजे एक आनंदाचंच व्यसन आहे की बाबा आपण कोंबडी, बघा आपल्याला काय करायचं आहे, सोन्याची कोंबडी कशाला म्हणतात, आपल्याला सोन्याचं अंड पाहिजे कोंबडीकडून. कोंबडीचा बिझनेस नाही करायचा आपल्याला, मटन चिकन कटिंगचा व्यवसाय अजिबात कधी करायचा नाही. कोंबडी आणि कोंबडीचं अंड आपल्याला एका कोंबडीपासून रोज दहा रुपये नफा होऊ शकतो आणि तिचा खाद्याचा खर्च अजिबात नाही आहे, कारण की तो गावरान पक्षी. जेव्हापासून पृथ्वी तयार झाली तेव्हापासून हा गावरान पक्षी आईत आहे. पण आजकाल काय होत आलेलं आहे, बरंच नवीन व्हर्जन आलेलं आहे की बा विकतचे पक्षी आणा, इन्क्युबेटरमधून पक्षी काढा, कंपनीमधून पक्षी तयार करा. अशा बऱ्याच बऱ्याच बऱ्याचशा माणसाला बरबादीकडे नेणाऱ्या गोष्टी तयार झालेल्या आहेत. त्याच्यामुळं आपले बरेचसे व्यवसाय अनसक्सेस होत आहे. त्याच्यामुळं खरं जर जीवन आनंदमय जर बनवायचं असेल, व्यवस्थित घरी बसता कष्ट न करता थोडेफार जर पैसे खिशात जर आणायचे असतील तर गावरान कोंबडी पालन तुम्ही हमखास करा आणि pandurang Dubale या यूट्यूब चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा. तर शेतकरी बांधवांनो, आपण अशाच एक नवनवीन व्हिडिओमध्ये परत भेटूया. तोपर्यंत मित्रांनो तुमच्या कोंबड्यांची काळजी घ्या. कोंबडी पालन नवीन सुरुवात करण्याची योजना डोक्यामध्ये नवीन नवीन आखत जा आणि आपले व्हिडिओ दररोज बघत जा. तर धन्यवाद. आपल्या गावरान कोंबडीने पंचवीस अंड्यातून तेवीस पिल्लं काढलेले आहेत. एकच दिवसाची पिल्लं झालेली आहेत. आणि कशी कोंबडी त्यांना शिकवत आहे की जमिनीतून उकरून चारा, अन्न, पाणी कसं खायचं आहे.